mdnews दिशा परिवर्तन.
कोणी काहीही टीका केली तरी सोलापूरकर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपच्याच पाठीशी उभे आहेत. रंगपंचमीचे रंग अनेक असले तरी चार जून रोजी निवडणूक निकालाच्या दिवशीचा रंग भगवाच असेल. या निवडणुकीत विजयाचा गुलाल आम्हीच उधळणार असा विश्वास भाजपा उमेदवार आमदार राम सातपुते यांनी शनिवारी व्यक्त केला. रंगपंचमीनिमित्त आमदार राम सातपुते यांनी पाणीवेस तालीमच्या रंगोत्सवात सहभागी होऊन कार्यकर्त्यांसोबत रंगपंचमी साजरी केली. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, पाणीवेस तालीमचे प्रमुख चंद्रकांत वाणकर, माजी नगरसेवक विक्रांत वाणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी पाणीवेस तालीमच्या गणरायाची आणि छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मूर्तीची पूजा आमदार राम सातपुते यांच्या हस्ते करण्यात आली. यानंतर पाणीवेस तालीमचे प्रमुख चंद्रकांत वाणकर, माजी नगरसेवक विक्रांत वाणकर यांच्या हस्ते आमदार राम सातपुते यांचा सन्मान करण्यात आला. आमदार राम सातपुते म्हणाले, सोलापूरमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ, मोठ्या प्रमाणावर रोजगार, पुरेसे पाणी, एमआयडीसीचे विस्तारीकरण, I T park, garment park होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
सोलापूरचं विमान त्या ठिकाणी इथे एक इंटरनॅशनल विमानतळ झालं पाहिजे, त्याच्यामुळं सोलापूरकर माझ्यासोबत आहे.
ते काय टीका करताना आपल्यावर एक
धर्मवीर वीरा पाटलांची त्या ठिकाणी हे मंडळ, या ठिकाणी वीरा पाटलांची गल्ली, या ठिकाणी चंदूकाका वानकर त्यांचे सर्व कार्यकर्ते, पाणीवेस तालमी मंडळाचे सर्वे सर्व आणि इथला सर्व या ठिकाणी आमच्या सोबत, त्यांच्या टीकेला त्या ठिकाणी मी उत्तर देणार नाही. सोलापूरच्या युवकांना हाताला सोलापूर भेटलं पाहिजे, इथे पार्क झालं पाहिजे, इथं विकास आला पाहिजे, सोलापूरमध्येच पाणी आलं पाहिजे, याच्यासाठी मी करणार. आणि सोलापूरमध्ये एम I D सीचं एक्सपो झालं पाहिजे. रंगपंचमी या ठिकाणी इथला हिंदू आमच्या सोबत आहे, पूर्ण ताकदीने आमच्या सोबत आहे.
सोलापूरकरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. विरोधी पक्षाच्या उमेदवार माझ्यावर टीका करत आहेत. त्यांच्या पक्षाच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मौत का सौदागर म्हटले होते. मी तर सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्ता आहे. त्यांनी कितीही पातळी सोडून टीका केली तरी आम्ही विकासाची चर्चा करणार. इतकी वर्षे सत्ता उपभोगून देखील आजवर सोलापूरचा विकास का झाला नाही, याचे उत्तर Congress ने जनतेला द्यावे, असेही आमदार राम सातपुते याप्रसंगी म्हणाले. यावेळी भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, पाणीवेस तालीमचे प्रमुख चंद्रकांत वाणकर, माजी नगरसेवक विक्रांत वाणकर, सुभाष पवार, महादेव पवार, प्रसाद झुंजे, पंकज काटकर आदी उपस्थित होते.
mdnews दिशा परिवर्तन.